हॅलो नमस्कार. मी आत्ता जे व्हिडिओ पोस्ट करते ते सगळे दिवाळीच्या आधीचे आहेत. दिवाळीच्या दरम्यान खूप ट्रॅव्हलिंग झालं आमचं, त्यामुळे मला एडिटिंग करायला वेळ मिळाला नाही. व्हिडिओ काढलेले आहेत. आत्ता आम्ही परत पुण्यात आलो आहे, त्यामुळे मला आत्ता वेळ मिळाला आहे. तसं तसं मी एडिटिंग करत एक एक व्हिडिओ पोस्ट करेन. लवकरात लवकर व्हिडिओ पोस्ट करण्याचा प्रयत्न करेन. तर ते व्हिडिओ तुम्ही अवश्य बघा, ते तुम्हाला नक्की आवडतील. Hello, welcome to Rojnishi. आज संध्याकाळी ब्लॉग सुरू करते आहे, कारण आज दिवसभर खूप धावपळीत गेला. आमची अचानक एक ट्रिप प्लॅन झाली आहे, त्यामुळे खूपच घाईघाईत आवरलं सगळं. दिवसभर आज माझा पॅकिंगमध्येच गेला आहे, त्यामुळे गडबडीत ब्लॉग सुरू करायला झालं नाही. आता आम्ही निघालो आहे सोलापूरला आणि पिठापूरसारखाच एक छान व्हिडिओ घेऊन मी लवकरच तुम्हाला भेटते आहे. आम्ही कुठे जातो आहे ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये कळेल. तोपर्यंत हा व्लॉग बघत राहा. आम्ही आता निघालो आहे. आम्हाला ॲक्च्युली 8 वाजता निघायचं होतं, पण 8:30 झाले जवळपास, त्यामुळे आता पटकन निघतो, उशीर होईल रात्री पोचायला. चला मग.
तू फक्त कमी बोल बस, बाकी काहीच करू नको.
आज मागे बसलेत दोघं बहीण भाऊ. वा वा, बिग बॉय आणि बिग गर्ल. हां हां,
आम्ही तर ना खाली बसू.
कुठे चाललोय आपण?
सोलापूरला.
हो का? वा हो, कोणाकडे चाललायस तू?
आबांकडे. आबांकडे.
हा, आबांकडे.
रमणा
हा चला म्हणा, काय म्हणायचं?
अवधूत चिंतन हा
अवधूत तिथं ना
श्री
Shri Gurudev Datta
Gurudatt.
<laughs> good boy.
Ganpati Bappa.
Morya.
Good boy, good girl. बघ काल किती होती इथे, काल किती गर्दी होती इथे, म्हणून मी 8 वाजेनंतर निघतो.
पाऊस पडतोय थोडा थोडा. हो ना.
मी कलर्स पण घेतले.
आज आपण गेलो असतो ना, म्हणजे 6ला ऑफिस माझं संपलं तरी आपण हडपसरमध्ये मॅक्सिमम कंपन्या 5:30 6ला सुटतात.
हो
7-8 पर्यंत तिथे त्याला मागच्या वेळेस तर किती 9ला क्रॉस केला आपण, 6ला 7ला निघून.
हो, फारच उशीर झाला होता.
मग घरीच तेवढा वेळ टाइमपास करायचा आणि 2 तासात तर 1 तासात तर बाहेर निघून जाऊ अजून आपण.
त्याने तर वेगळा शर्ट घातलाय, मम्मी तर हा शर्ट घातलाय आणि शर्ट नाही.
उशिरा निघाल्याचा हा फायदा आहे, थोडंसं लवकर बाहेर पडता येतं. पाऊस सुरू झालाय लगेच.
बारीक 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 बारीक.
तुम्हाला विचारणार आहे त्याचं उत्तर तुम्ही येस, हो असंच लिहा.
पाऊस पण वाढलाय आणि ट्रॅफिक जमा व्हायला लागलं आता.
मला सांगा,
बघू आता इथूनच
I hate
कधी तुम्ही car second hand घेतली आहे आणि आता
सुरुवातीलाच.
but traffic likes me.
तुम्हाला नवीन upgrade किंवा मग Naveen car खरेदी करण्याची इच्छा आहे?
<laughs> KGF.
<laughs>
Say yes, Yes Bank auto loan.
बापरे,
Visit.
वा वा वा, स्पीड बर्ड
ताड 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 ताड. पावसाच्या एकदम झोनमध्ये निघालोय आपण.
दम दम.
हो, ट्रॅफिक तरी निघते.
Good good good.
पाऊस पाऊस वाढत चाललाय. ट्रॅफिक तरी नको लागू दे.
डाडा हॅलो, काय चाललंय तुमच्या
हॅलो हॅलो.
ओए उंदीर, ओए उंदीर,
मागे?
मजा चालू आहे.
ए मिकी, ए मिकी, क्या जोर से बारिश आ गया यार, कितना जोर से बारिश आ गया है?
3 3
हाँ फ्री फ्री आ गया.
फ्री
3 आ गया.
फ्री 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 म्हण, फ्री बारिश फ्री मिलेगा.
3 बारिश नहीं मिल रही है.
उंसाळा
ना नहीं मिल रही है.
नाही, हिवसाळा चालू आहे आता, उंसाळा पण होणार आहे, मग पावसाळा येणार.
उन्हाळा. बरंच पाणी साठतं पुण्यात नाही का?
मस्त चांगलं साडलंय.
हो बाळा.
वा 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 वा. ठेव ती ट्रकच्या मागे ठेवायला पाहिजे रे आपण. तो स्लो झाला, तो स्लो झाला, तो स्लो झाला.
बापरे.
बाप रे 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 रे, ती गेली बघ. काय बोलायचं, पडला यार तो. 2 मिनिटं लगेच उलट्या साईडने घुसायला तयार. गाडी हळू चालवा पावसात,
हो ना.
बाईक पण त्याने हेल्मेट विल्मेट घातलं होतं बरं आहे.
पाऊस.
एक तर काय ना, उजेडात दिसत पण नाही, म्हणजे इथे अंधार आहे पूर्ण रोडला.
हो ना.
कॉन्टॉन मध्ये तरी हे मिलिटरीच्या अंडर आहे. इथे एक लाईट आहे, नंतर कुठे लाईटच नाही बघ.
अंधार आहे बराच. हो ना, पूर्ण अंधार दिसतो एखादंच.
पावसात दिसत नाही, बाईकच्या लाईट मध्ये किती उजेड पडणार आहे. खड्डे एवढे मोठे आहेत ना, डायरेक्ट धडपडतातच लोक.
पूर्ण अंधार आहे इकडे.
काय खड्डा दिसणार आहे त्या बिचाऱ्या बाईकवाल्याला तरी.
हो ना.
त्याच्या मागे,
श्रीयूचा इन्स्ट्रक्शन चालू आहेत बाबाला, बसच्या मागेच गाडी ठेव म्हणून. श्रीयू मस्त बाबाला ट्रेनिंग देतोय का तू ड्रायव्हिंगचं?
अरे बसच्या मागे ठेवली ना आपण, तो बसच्या मागे ठेवली ना हे बघ सिया, आता तो बस तर माणसाला थांबला ना, आपण आपला पण त्याच्या मागे थांबत बसावं लागेल. आपण आपलं निघून जाऊ त्याच्या बाजूतून.
हे बघ आता थांबली बस.
मग काय बघ, तो बस स्टॉपला थांबणार मग त्याच्या.
बघ आता सगळे पुढे चालले ना, आपण थांबलोय बघ. असं होतं बसच्या मागे थांबलं की. चिकू आपल्याला वेळ लागेल असं पोचत पोचत तर मग, हो की नाही? <laughs> ज्या रोडला ट्रॅफिक नसतं, असतं भरपूर, <laughs> तिथून आपण पटकन लवकर सुटलोय.
ओ ओ शट, मस्त.
आज नाही लागलं इथे ट्रॅफिक, नाहीतर बाहेर पडता पडता.
आपण 50 मिनिटात नेहमी येतो दुपारी, आता पण 50 मिनिटं एक तासात आलोय, पाऊस असून सुद्धा.
हा
मागच्या वेळेस आपण कितीला होतो? 7ला. हा, आणि कितीला क्रॉस केलं? 9:30ला. आता पण 9:30ला.
इथेपर्यंत यायलाच वेळ लागतो बराच. आणि इथून पण इथं ट्रॅफिक असतं ह्या रोडला भरपूर.
8:30ला निघून पण 9:30ला आणि 7ला निघून पण 9:30ला. म्हणून मी अजून एक तास टाइमपास केला घरात.
इकडे ह्या बाजूला अजिबातच पाऊस नाही आहे, ते बराच होता. बाजूने ट्रेन चालली आहे.
अरे शिमला रोडवरती आता आपण पोहोचलेलो आहे.
धुकं धुकं आहे सगळीकडे मस्त. आता थंडी वाजायला लागली.
चंदीगड टू शिमला रोडवरती आम्ही आलोय आता. ते शेरूचा ढाबा आहे.
एसी कमी करावं लागेल आता, आज पण थंडी वाजायला लागली.
शेरूचा ढाबा आहे तिथे.
गाडीला कोण हात लावत नाही.
शेरू.
हा
बापरे, केवढं धुकं आहे यार.
गाडीला कोण हात लावला नाही.
अजिबात नाही. शेरूचा ढाबा आहे.
तूच हात लावतो.
थंडी थंडी.
मस्त धुकं पडलं होतं.
चालते ना गाडी.
महाबळेश्वर सारखं. महाबळेश्वर तर खतरनाक होतं यार.
हो ना, ते तर एकदमच जास्त होतं.
<laughs> ते म्हणजे डायरेक्ट कान फाड होतं एकदम.
आता कल्पना करून करून थंडी वाजायला लागली आता.
नचदी फिरू टपदी फिरू कीली मैं नपदी फिरू हद करू.
चाललंय, प्रत्येक जागेवर चाललंय बघा. आता आपण बघू कुठे कुठे आहे. इथे पण गाणं चालू आहे, नाही चालू आहे. इथे पण ऍड चालू आहे.
ज्वेलर्स असताना
हा हा, कुठेतरी गाणं लागलं बाबा.
वा,
आता बघा ऍड बघा. एक गाणं ह्याच्यावर चालू आहे, दोन. अबे सगळीकडे गाणं एकदम लागतात, नाही तर 20 मिनिटं सगळीकडे ऍडच चालते.
सगळीकडे ऍडच चालते. हो ना, हो ना.
हे बघ आता इथे पण गाणं लागले. हा फालतूगिरी यार, एक्सपेरिमेंट फेल हो गया अपना.
<laughs> अरे सगळीकडेच लागले.
अरे हे 101 वर गाणं लागले. तेरी गलियों
आता सगळीकडे लागली याला गाणे. हा,
आम्ही सबके गाणं लग गए यार. 20 मिनिट ऍड ऐकल्यानंतर आपण थांबलो सगळीकडे.
बोर झालोय आपण ऍड ऐकून ऐकून. आणि आता
सगळीकडे एकदम सगळे.
सगळीकडे एकत्र लागलेत गाणे. त्यांचं ठरलेलं असेल काहीतरी.
हे बघ आता इथे पण आहे. आता काय माहिती
ਸਾਡੇ ਤੇ ਤੂੰ ਮਿਹਰ ਨੀ ਕਰਦਾ, ਤੂੰ ਤਾਂ ਸਾਡੀ ਕੇਅਰ ਨੀ ਕਰਦਾ, ਟਾਈਮ ਸਪੇਅਰ ਨੀ।
पूर्वी चालू होती, लक्षातच नाही आणि लगेच पाऊस आलाय.
परत सुरू झालं. हो ना. बापरे, जोरात आहे, जोरात आहे, जोरात आहे.
हे बघ, हे बघ.
पण तू करत नाहीस.
टोल नाका
मी म्हणालो, अगं
कुठला आहे हा?
भरा भरा टोल भरा, भरा भरा टोल भरा.
आई, पण आता माझं खेळायचं वय आहे ना.
पाटस.
आणि तिथून धूम ठोकली.
दिवाळीच मोदी साहेबांची ऍड करू का मी? भरा भरा टोल भरा, दिवाळी आली टोल भरा.
<laughs> हे सगळीकडे माझं नाव दिसतंय बघ.
असतात ना पुढे Sanjeevani enterprises.
<laughs> किती हॉटेल दिसले, 3-4 हॉटेल दिसले आता.
Oh my God, जय संजीवनी.
ओ बाळा, MIDC.
असतं फक्त पेट्रोल आहे ना 106 रुपये.
बापरे, गाडीचं पेट्रोल भरलं की आपलं पण जरा पोटा बघायला पाहिजे, भूक लागली आता.
बघू ना, थांब ना 2 मिनिटं, इथे पुढेच येते हॉटेल. खरवडलं होतं हे सगळं मागे ना, आपण आलो होतो तेव्हा.
हो.
तर ते JCBने ते हे केलेलं होतं.
रस्ता मस्त झालाय म्हणून इकडं स्पीड वाढायला लागलाय, जरा सावकाश चालवा.
कच्चा कच 120. हा कमी करते.
जायचंय घरी आपल्या. <laughs> लवकर जायची काही नाही, जाऊया सावकाश, हळूहळू जाऊ ना, फास्ट नको ना.
गाडी.
फास्ट आहे गाडी. <laughs> बघ श्रीव पण सांगायला <laughs>
बे जाणवत तरी तुला बघ रस्ता कसा दिसतोय.
दिसतोय.
सीधा दिख रहा है. 100 किलोमीटर, 100 मीटर, 200 मीटर पण दिसतोय.
अय, पाऊस सुरू झाला परत.
अये चलो स्पीड कम हो गया.
एवढा मोठा
लगेच तुम्ही म्हणले आणि स्पीड कमी करायला लागला.
<laughs> पाऊस,
वाव, या
पावसाने स्पीड कमी करायला लावलाय. <laughs>
ते दिसतं किती भारी बघ हे.
पाऊस अजून चालू आहे आणि आम्ही हॉटेल शोधतोय, अजून काही चांगलं हॉटेल मिळालं नाहीये. 11 वाजलेत आता.
छत्रपती का शिवराय असंच काहीतरी होतं, पण चांगलं होतं. पण
चांगलं होतं पण ते दिसत ना आता. चालू असेल ना ते हॉटेल तेव्हाच.
10:30 पर्यंत जेवून घ्या, नाही तर ना भुके मरणार.
मस्त आहे तेच ना.
नाहीतर मग 12 नंतर जेवण. हे बघायचं मला, हे चालू असतं का? हे खूप मोठं हॉटेल आहे माऊली प्रसाद.
मस्त केलं हे.
ते ना ते हेच आहे.
माऊली प्रसाद.
हे बघ, हा हे चालू आहे.
हम्म.
सो हे बंद झालंय. हे सकाळी खूप चांगलं हॉटेल आहे, ते बंद आहे.
हम्म.
आणि दुर्वांकूर मिसळ
हम्म.
हे पण चालू आहे, म्हणजे असं बंद नाही आहे.
हम्म.
स्नॅक्स वॅक्स मिळेल, पण जेवण करायचं असेल ना या रोडला सोलापूरला भाई 10:30 मॅक्सिमम.
हम्म. 10, 10:30 खूप झालंय. हा,
जे मिळेल ना तिथे खाऊन घ्या, नाही तर आमच्यासारखं फालतू हॉटेल जेवलो आम्ही हॉटेल पण दाखवू शकत नाही.
ते तर फारच.
असं हॉटेल होतं, असलं हॉटेल होतं. आता हे काय आहे? ज्ञानदेव, काय जगदंब, मला वाटलं ज्ञानदेव.
जगदंब आहे.
देव देव दिसते ना काहीतरी.
डंब.
स्तंभ आहे.
जगदंब. बसचं बंड बसचा.
बघ हे, हा इथे बस उभी आहे, म्हणजे इथे मिळणार.
हां,
म्हणजे हा, म्हणजे तुम्हाला लेट मध्ये लेट पाहिजे असेल तर किती वाजले? 12 ना आता?
12:30.
हा, मग हे आहे डायरेक्टली इंदापूर.
पाऊण वाजले आता.
आपण हे आहे पण एकदम झकाझक, एकदम एकदम मस्त बाय, एकदम जबरदस्त.
छान, चांगलं आहे. पण मध्ये बऱ्याच पट्ट्यामध्ये ना कुठलंच हॉटेल नव्हतं, त्यामुळे शक्यतो 10, 10:30 पर्यंत उरकून घ्यायचं.
मला वाटलं पुढे काय मिळणार नाही, आम्हाला काय माहिती 12 वाजता हे मिळालं असतं, पण पोरं बापरे,
त्याच्या पुढे शिवला झोप यायला लागली होती, त्यामुळे त्याला
मग इथे उठव उठव हे झालं नसतं.
मस्त होतं, त्याला खायला घालणं.
आता मस्त झोपली आहेत. झालं का त्यांचं?
झालं, झोपले आता दोघं जण इकडे इकडे सानू. दोघांना खूप झोप आली होती, त्यामुळे लवकर जेवायचं होतं आम्हाला. रात्री आम्ही 2:30 ते 3च्या दरम्यान सोलापूरला पोहोचलो. मुलं खूप खुश होती आजी आबा आणि माऊला भेटून. श्रीयूजी आणि दादाची लगेच मस्ती सुरू झाली आणि दुसऱ्या दिवशी दुपारी आमची ट्रेन होती, त्यामुळे लवकर सगळेजण झोपलो. चला आता भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. पुढचा व्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे, त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. Thank you.